ज्या महिला घरातून आपला एक छोटासा व्यवसाय स्टार्ट करण्याचा विचार करत आहे त्यांच्यासाठी आज खास व्हिडिओ आहे, कारण की बऱ्याच महिला विचार करत असतात नेमका असा कुठला बिझनेस आहे जो घरातून सुरुवात करू शकतो. बघा, डायरेक्टली आपण दुकान नाही सुरू करू शकत, पण ऍटलीस्ट घरातून तरी स्टार्टअप करू शकतो. या ठिकाणी फक्त पंचवीस हजार लावायचे आहे आणि आपला कुठलाही व्यवसाय आपण स्टार्ट करू शकतो, म्हणजे कपड्यांच्या व्हरायटीज मध्ये. तर चला, कुठला व्यवसाय आहे जो घरातून आपण सुरू करू शकतो? तर महिलांनो, तुम्ही हेच कलेक्शन घरातून ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता, ज्यामध्ये नाईटीचं कलेक्शन तुम्हाला मिळतं खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. जसं पहिलं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, राऊंड नेक मध्ये तुम्हाला मिळणार आहे कॉटन मटेरियल मध्ये. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर क्वालिटी आणि रेंज सुद्धा सांगितली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे, ज्यामध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट आहे, बटन पॅटर्न आहे आणि प्रॉपर तुम्हाला साईज सुद्धा मिळून जाणार आहे. आणि हा व्यवसाय असा आहे की बाराही महिने चालत असतो आणि बाराही महिने चालण्यासोबत सोबत म्हणजे की महिलांची तेवढी डिमांड सुद्धा वाढत आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत थ्री फोर स्लीव्ह मध्ये तुम्हाला ही नाईटी या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे की शॉर्ट स्लीव्ह मध्ये तुम्ही बघितलं असेल, पण थोडंसं थ्री फोर स्लीव्ह मध्ये पण आपण ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे, कारण येणाऱ्या कस्टमरांची डिमांड आता वाढत आहे. लॉंग स्लीव्ह असेल किंवा शॉर्ट स्लीव्ह असतील, तशा पद्धतीने तुम्ही आपल्या दुकानात ऍड करू शकता. त्यानंतर आहे खूप सुंदर म्हणजे की प्लेन प्रिंटेड मध्ये खूपच सुंदर तुम्हाला नाईटीचं कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. स्ट्रेचेबल तुम्हाला नेक मिळून जातो. आणि बघा, नाईटी जरी महिला घ्यायला गेला तरी कुर्ती सारखं डिस्कशन त्यांचं चालत असतं, म्हणजे की पॅटर्न असं पाहिजे किंवा आम्हाला नेक पॅटर्न असं हवंय किंवा डिझाईन्स अशी हवी, म्हणजे की जेवढं कुर्ती घ्यायला त्या डिस्कशन नाही करत तेवढं ते नाईटी घेण्यासाठी डिस्कशन करत असतात. नेक्स्ट आपण बघणार आहोत खूप सुंदर पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आणि याचा नेक पॅटर्न तुम्ही चेक करू शकता, किती छान आणि सुंदर यावर जे आहे कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला नेक पॅटर्न मिळून जाणार आहे. आणि हा हे कलेक्शन सुद्धा तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे हे सुद्धा मिळत नाही. जर आपल्याला व्यवसाय करण्याच्या हेतूने जर हवं असेल तर तुम्हाला बंच वाईज, बल्क वाईज घेणं कंपल्सरी आहे. जसं तुम्ही इथे बघत आहात, लो पासून हाय रेंज पर्यंत सर्व नाईटींचे कलेक्शन आहे. कॉटन असेल, रिऑन असेल, होजिरी असेल, अशा वेगवेगळ्या मटेरियल मध्ये तुम्हाला नाईटींचे कलेक्शन मिळत असतं. जसं लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्ही ही नाईटी बघत आहात, म्हणजे लॉंग नाही म्हणताय ना, थ्री फोर स्लीव्ह मध्ये तुम्हाला ही नाईटी इथे मिळते. जर वाटते महिलेला की घरातून व्यवसाय कसा ती स्टार्ट करू शकते, तर घरातून ती हे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकते, कारण नाईटीमध्ये डिझाईन पॅटर्न भरपूर असतात. आता ही नाईटी तुम्ही बघू शकता, बऱ्याच महिलांना अशा सिंपल आणि सोबर नाईटी सुद्धा आवडत असतात. कलेक्शन एवढे जबरदस्त आहे की कस्टमर न सांगताना तुमच्याकडून व्हरायटीज घेऊन जाईल आणि इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, दुकान असेल, दुकानात जर कस्टमर येत नसतील किंवा त्याच्यासाठी काय आयडिया यूज करू शकतो, किंवा तुमच्या घरातून स्टार्टअप असेल तर तुम्ही काय आयडिया यूज करू शकता, ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर माहिती दिली जाते. त्यानंतर आपण बघूया डार्क शेड मध्ये खूप सुंदर आहे.
तुम्ही ही नाईटी बघत आहात प्रिंटेड मध्ये, खूपच सुंदर तुम्हाला ही नाईटी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि कलेक्शन असे ठेवा की कस्टमर न सांगताना, तुमच्याशी न डिस्कशन करताना कस्टमर जे आहे प्रॉडक्ट घेऊन जाईल, कारण इथे तुम्हाला होलसेलमध्ये ऐंशी रुपयाच्या स्टार्टिंग प्राइसमध्ये नाईटीचं कलेक्शन मिळत असतं. म्हणजे जर तुम्हाला होलसेलमध्ये स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी नाईटीचा हवं असेल तर अजमेरा फॅशनला एकदा भेट द्या. घरी बसल्या सुद्धा मागू शकता. स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतो, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असतो. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, ज्या महिलांना घरातून व्यवसाय स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठी खास आजचा व्हिडिओ होता, म्हणून व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.